तर आगामी निवडणुका साधारण कधीपासून सुरू होणार आणि कधी संपणार याचा अंदाज मंचरच्या जनतेला आलाय आणि मंचरमुळे साऱ्या महाराष्ट्राला या तारखा कळल्या, कारण माजी मंत्री Dilip Walse Patil यांनी भर सभेतच तारखांबद्दल त्यांचा अंदाज सांगून टाकला. राजकारण्यांसाठी किती महत्त्वाचे आहेत याचा अंदाज मुंबईतल्या एका घटनेनंही आला. येथे Uddhav Thackeray यांनी महापौर पदासाठी गाऱ्हाणं घातलं. मंचर ते मुंबई निवडणुकांची लगबग कशी सुरू आहे पाहूया.
कुठे मोर्चे सुरू आहेत तर कुठे आंदोलनं. कोणी तारखा सांगतंय तर कोणी गाराणं घालतंय. राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची लगबग वाढली आहे. तारखांसाठी राज्य निवडणूक आयोगाच्या घोषणेकडे सर्वांचं लक्ष होतं. मात्र तारखांची माहिती दिली राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते आणि माजी गृहमंत्री Dilip Walse Patil यांनी. मंचर इथं युवक युवती मेळाव्यात बोलताना वळसे पाटलांनी सगळा निवडणूक कार्यक्रमच जाहीर करून टाकला.
माझी जी माहिती आहे त्या माहितीप्रमाणे साधारणपणाने 15 डिसेंबरला जिल्हा परिषदेच्या निवडणुकांचं मतदान त्या ठिकाणी होईल आणि जिल्हा परिषदेच्या निवडणुका चालू असताना महानगरपालिकांच्या निवडणुका जाहीर होतील आणि 15 जानेवारीला त्याचं मतदान होईल आणि 31 जानेवारी पूर्वी हा सगळा कार्यक्रम निवडणुकीचा संपलेला असेल.
सत्ताधारी पक्षातील ज्येष्ठ नेत्यानं अशा पद्धतीनं तारखा सांगितल्यानं त्यावर चर्चा चर्वण सुरू झालं. महसूल मंत्री Chandrashekhar Bawankule यांनी मात्र आपल्या मित्रपक्षातील सहकार्याला सावरून घेतलं.
अंदाज केला असेल. आपण सांगतो की बाबा ज्याप्रमाणे प्रक्रिया चालू आहे निवडणूक आयोगाची, प्रभाग रचना झाली, आरक्षण झाले, मतदार यादी आल्या, त्याहून असं वाटतं की निवडणुका यावेळी होतील, तसे वळसे पाटील बोलले असतील. त्यामुळे एवढं त्याला काही हे नाही. निवडणूक आयोग आपला तारखा घोषित करतील. वळसे पाटील जे बोलले असतील ते अंदाजावर बोलले असतील की प्रभाग रचना झाली आहे, मतदार यादी आली आहे, आता निवडणुका इथपर्यंत लागू शकतात. त्यामुळे मला वाटतं याच्यामध्ये अंदाज बांधला असेल. निवडणूक आयोगाच्या तारखे घोषित करण्याचा अधिकार निवडणूक आयोगाला आहे.
वळसे पाटलांनी काय तारखा सांगितल्यात त्या पाहूया. 5 नोव्हेंबरला नगरपालिका नगरपंचायत निवडणूक जाहीर होणार. 15 डिसेंबरला जिल्हा परिषद पंचायत समितीसाठी मतदान होईल. 15 जानेवारीला महानगरपालिकांसाठी मतदान होईल आणि 31 जानेवारीच्या आत सगळा निवडणूक कार्यक्रम संपेल.
तिकडे वळसे पाटील निवडणुकीच्या तारखा सांगत असताना इकडे मुंबईत Uddhav Thackeray महापौरपद मिळावं यासाठी गाऱ्हाणं घालत होते. शिवसेना पक्षप्रमुख Uddhav Thackeray मागाठाणे इथं मालवणी महोत्सवात पोहोचले. तिथे उद्धव ठाकरेंनी महानगरपालिकेत आमचा महापौर होऊ दे असं गाऱ्हाणं घातलं. इथे 2012 साली गाऱ्हाणं घातलं आणि सुनील प्रभू महापौर झाले होते असा किस्साही त्यांनी सांगितला.
2012.
Yes.
त्यावेळी त्याही वेळेला आपण गाऱ्हाणं घातलं होतं. आणि सुनील प्रभू आपले त्याच्यानंतर महापौर झाले. आता पुढचं मी सांगत नाही, त्याच वेळेचं गाऱ्हाणं पुन्हा आपल्या देवाला घातलेलं आहे. आणि मला विश्वास आहे की बाकी कोणी ऐकू ना ऐकू, पण देव आपला आहे आणि तो ऐकल्याशिवाय राहणार.
उद्धव ठाकरेंच्या गाऱ्हाण्याचा उपयोग होणार नाही, मुंबईत Mahayuti चाच महापौर असेल असा विश्वास राष्ट्रवादीचे प्रवक्ते Anand Paranjape व्यक्त केला.
येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये उद्धव ठाकरेंचं म्हणणं आहे की येणाऱ्या काळात महापौर आमचाच बसेल असं घराणं घालतं.
मुंबईचा महापौर हा Mahayuti चाच असेल हा विश्वास मला आहे. मुंबईचा महापौर हा Mahayuti चाच असेल हा विश्वास मला आहे.
दिलीप वळसे पाटलांनी निवडणुकांचं बिगुल वाजवलं, उद्धव ठाकरेंनी गाऱ्हाणं घातलं. थोडक्यात काय तर मंचर ते मुंबई निवडणुकीची लगबग सुरू झाली आहे. सध्या राज्यातलं वातावरण बघता या निवडणुका अत्यंत चुरशीच्या होण्याची शक्यता आहे. Bureau report, ABP Majha.